आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि युवासेना कर्जत खालापूर आयोजित माझा लाडका बाप्पा घरगुती सजावट स्पर्धा. कर्जत खालापूर खोपोलीसाठी स्वतंत्र पारितोषिकं. प्रत्येक सहभागी स्पर्धकास सन्मान चिन्ह. आपला देखावा आणि मूर्तीचे तीन फोटो आणि व्हिडिओ काढून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पाठवा आणि स्पर्धेत सहभागी व्हा.
Neral police Thane हद्दीत येत असलेल्या नेरळ शहरातील राजेंद्र गुरुनगर येथील अंबिका अपार्टमेंट इमारतीत मोठी चोरीची घटना घडली आहे. गणेश सनगरे यांच्या पहिल्या मजल्यावरील घरात झालेल्या या चोरीत तब्बल सात तोळे सोनं आणि सहा लाख रुपये रोख रक्कम असा ऐवज लंपास झालाय. घरातील सदस्य मंगळवार सकाळी दहा वाजता गणेश दर्शनासाठी बाहेर गेल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यानं घरच्या दाराचं कुलूप फोडून घरात प्रवेश करून लोखंडी कपाटातील लॉकर फोडलं. यामधून दोन गंठण, कानातलं, चैन, ब्रेसलेट, अंगठी अशा दागिन्यांसह रोकड असा मोठा ऐवज चोरून नेला. चोरीसाठी वापरण्यात आलेला लोखंडी रॉड इमारतीच्या जिन्याच्या कोपऱ्यात काही अंतरावर पोलिसांना आढळून आलाय. चोरीची माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी तत्काळ चार शोधपथकं तयार केली आहेत. तसंच सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आलाय. घटनास्थळी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड आणि नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी पाहणी केली आहे. यावेळी ढवळे यांनी सांगितले की चोरांचा शोध घेण्यासाठी चार पथकं कार्यरत असून डॉग स्क्वॉड देखील घटनास्थळी बोलवण्यात येणार आहे. यामुळे नेरळ परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. भर दिवसा झालेल्या या चोरीमुळे नेरळ परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे या चोरीचा किती दिवसात उलगडा करून चोरांच्या मुसक्या आवळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.